शेतकरी मित्रांनो नमस्कार. <clears throat> आपण नेहमी डांगर भोपळाचेच व्हिडिओ टाकतो. चालू वर्षी चार महिने बाजार अतिशय कमी असल्यामुळं, शेतकऱ्यांचं नियोजन नसल्यामुळं उत्पादन अतिशय कमी निघालं आहे. शेतकऱ्यांना त्याच्यामध्ये निश्चित लॉस झालेला आहे. त्याच्यामध्ये काही नवीन नवीन व्हिडिओ चुकीची साठ सत्तर टनाचे स सांगतात, त्याच्यामुळे शेतकऱ्यांचा कल त्याच्याकडे जास्त वाढल्यामुळं निश्चितच त्याचा नुकसान झालेलं आहे. परंतु शेतकरी मित्रांनो, मी या व्हिडिओमध्ये थोडंसं नवीन आणि शेतीचं व्यवस्थित कशा पद्धतीचं प्लॅनिंग झालं पाहिजे ह्याविषयी माहिती सांगणार आहे. तरी हा व्हिडिओ शेवटपर्यंत निश्चित बघा, म्हणजे आपल्याला त्याचा नक्की फायदा घेता येईल. शेतकरी मित्रांनो नमस्कार. आपला नेहमी जे आपले व्हिडिओ येतात ते शक्यतो डांगर भोपळा या पिकाविषयी येतात. डांगर भोपळा पिकाविषयी बाजार सापडला तर खूप पैसे मिळतात, केव्हा केव्हा बाजार कमी राहतो. विशेषतः आज सत्तावीस मे एक दोन हजार पंचवीस याच्या अगोदर चार महिने बाजार अतिशय कमी होते आणि त्याच्या अगोदर सहा महिने बाजार अतिशय चांगले होते. बाजार कमी जास्त होण्याची बरीचशी कारणं आहेत. त्याच्यामध्ये प्रमुख एक कारण मला जे दिसलं, सुरुवातीला डांगर भोपळ्याचे आपल्या चॅनलमध्येच व्हिडिओ आले, त्याच्यानंतर शेतकऱ्यांनी बऱ्यापैकी गती घेऊन बऱ्यापैकी पैसे मिळवले. एकरी सहा सहा लाखापर्यंत मी स्वतः उत्पादन काढलेलं आहे, परंतु ते प्रत्येक वेळेसच निघतं असं नाही. काही व्हिडिओमध्ये साठ टनापर्यंत एकरी ॲव्हरेज मिळतं हे सांगितलेलं आहे. निश्चित मी तुम्हाला सांगतो, साठ टनापर्यंत ॲव्हरेज मिळत नाही. यूट्यूबच्या माध्यमातून जेवढ्या चांगल्या गोष्टी येतात तेवढ्या वाईट गोष्टी नक्की येतात, हे निश्चित मी तुम्हाला खात्रीलायक शेतीच्या माध्यमातून सांगू शकतो. शेतकरी मित्रांनो, तीस टनापर्यंत मी ॲव्हरेज बऱ्याच वेळा काढलेला आहे, परंतु पंधरा ते वीस टन हे जनरल ॲव्हरेज आपल्याला एकरी निघतं. आता ह्याचबरोबर नवीन नवीन पिकं माझी जी असतात ती बरीचशी पिकं असतात, ती यूट्यूबला टाकण्याचं सोडून दिलेलं आहे. त्याचं कारण असं आहे की त्याच याच्यावरती लोकं अगदी कमी याच्यात जास्त होतं आहे उत्पादन म्हणून त्याच्यावर जास्त फोकस करतात आणि सगळ्यांचं त्याच्यात नुकसान होतं. अगदी मी तुम्हाला निश्चितपणे सांगतो, शेतीला जर वेगळ्या पद्धतीचा पॅटर्न बनवून जर व्यवस्थित आपण आपलं स्वतःचं जर मॉडेल तयार केलं, परिस्थितीजन्य अनुभव कमी असेल, निश्चित आमच्यासारख्यांचं जरी अनुभव घेतला तरी काय हरकत नाही. आम्ही निश्चितपणे त्याविषयी चांगली ज्या गोष्टी आहेत त्या सांगत राहतो. आता सांगायचं तात्पर्य असं की कांद्याला माझ्याकडे वर्षभर पंचवीस रुपये हमी बाजारभावाने घेणारे काही पार्ट्या आहेत, परंतु त्यासाठी काय करावं लागेल, कशा स्वरूपाचा कांदा पिकवावा लागेल, अगदी त्याच्यामध्ये मध्यम गोलटी असेल तरी ते पंचवीस रुपयांनी घेतात, परंतु त्यासाठी काही ज्या प्र प्रमाणाचे कष्ट आहेत ते शक्यतो मला वाटतं फोनवर व्हिडिओद्वारे सांगण्याऐवजी तुम्ही फोन करून जरी विचारलं तर निश्चित फायदेशीर राहील.
कारण की शेतकरी शेतीमाल पिकवतो, परंतु विक्री व्यवस्थापनाला जी काय अडचणी येते त्या विक्री व्यवस्थापनामध्ये आपण कशा स्वरूपात पुढं गेलं पाहिजे हे पाहणं अतिशय गरजेचं आहे. आता सर्वसाधारण माझी एक काकडी आहे, अगदी तुम्हाला दिसणार नाहीत पण तुम्हाला दाखवतो. हा जो आपला ऊस आहे त्या ऊसामध्ये जी काकडी आहे, दीड एकर काकडी आहे, सर्वसाधारण तीनशे साडेतीनशे रुपयाला एक बॅग आज मार्केटमध्ये जाते आणि चांगल्या पद्धतीने पैसे होतात. अशीच वेगवेगळे पॅटर्न आणि वेगवेगळी पिकं आपण निवडली पाहिजे. लसूण, लसणाला सुद्धा आपल्याकडे हमी बाजारभावाने <clears throat> घेणारे काही पार्टी आहेत, कारण की आपलं स्वतःचं मॉलबरोबर संपर्क आहेत. जे पिकेल, सहजासहजी विकेल आणि टिकेल ह्या त्रिसूत्रीकडे जर आपण मित्रांनो गेलो तर निश्चितपणे आपल्याला शेतीमध्ये निश्चित स्वरूपाचा नफा मिळेल. परंतु आपण फक्त I Q माहितीच्या अधिकारी आधारे जर आपण पुढे गेलो तर शेतीमध्ये प्रॉफिट होईलच असं सांगता येत नाही, कारण की लेबरची बरीचशी समस्या आहे. लेबरच्या समस्येवर आपण कशा स्वरूपात मात करून गेलं पाहिजे, काय केलं पाहिजे, कोल्ड स्टोरेजचा वापर करून कोणती पिकं आपण साठवली पाहिजे, याचा सगळ्याचा जर आपण व्यवस्थित अभ्यास केला तर शेतीतनं निश्चित आपल्याला उत्पादन मिळेल. मित्रांनो, आणखी एक तुम्हाला अशा स्वरूपाची माहिती देतो की ज्यांची हायवेच्या कडेला तालुक्याच्या ठिकाणी रोड लगत जमिनी असतील अशा लोकांनी निश्चित संपर्क साधा. त्यांच्याकडे त्यांच्यासाठी आपल्याकडे एक वेगळा पॅटर्न आहे. त्या पॅटर्नच्या माध्यमातून सुद्धा निश्चित चांगल्या स्वरूपामध्ये आपल्याला पैसे राहू शकतात. आजच्या व्हिडिओमध्ये मी काही जास्त माहिती देत नाही. ज्यांनाही कोणाला शेतीबद्दल काय वाटत असेल त्यांनी निश्चित संपर्क साधा. माझा नंबर आहे नव्वद एकवीस तीनशे चाळीस एक एक नऊ. व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचवा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून येणारे जे नवीन व्हिडिओ आहेत ते आपल्यापर्यंत सहजरित्या पोचतील. भेटूयात पुढील व्हिडिओत.